नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखीन एका व्लॉगमध्ये.
पप्पांचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस आहे आणि आम्ही चाललोय बाहेर, तर तुम्हाला दाखवतो.
लग्नाचा वाढदिवस आहे, वाढदिवस नाही.
चला बघूया,
आज खूप दिवसांनी व्लॉग करतोय, तर anniversary स्पेशल व्लॉग आहे. चलो
चला बघूया काय कसं सेलिब्रेट करतोय ते.
या आहेत दीदी, म्हणजेच माझ्या नणंद आणि मी. आम्ही दोघींनी मिळून आई पप्पांना ओवाळलं आणि त्यानंतर आम्ही सेलिब्रेशनसाठी हॉटेलला गेलो बाहेर. तर बघा तुम्ही पुढेच. तर आलो आहे आम्ही आता हॉटेलला आणि इथे छान फोटो सेशन चालू होतं सगळ्यांचं. या निमित्ताने छान मेमरीज क्रिएट होतात. सो फोटो सेशन केलं छान आणि मग आम्ही जेवण वगैरे केलं.
साडी मस्त आहे वाटते.
एकदम भारी.
आज पप्पांचे छान फोटो येत आहेत.
इकडे बघा, इकडे.
मस्त.
खाली बघा ना पप्पा.
दीदी, सगळ्यांचा घ्या व्हिडिओ. क्लॅप करा, clap clap. Anniversary to you, happy anniversary to you, happy. भारी येतो आम्ही, कॅन्डिड, रिअल कॅन्डिड येतो.
कसं वाटतंय तुम्हाला? anniversary आहे तुमची. कितवी anniversary आहे?
आमची अडोतीस.
अडोतीस पूर्ण.
पूर्ण. खूप छान वाटलं.
आईंचा चेहरा सांगतो आई खूप खुश आहे.
खूप खुश.
आईंच्या दोन्ही लेकांना anniversary लक्षात नव्हती.
दोघींनी तिघां तिघांना लक्षात नाही, तिघांना लक्षात नव्हतं.
तिघांना नव्हती लक्षात.
तिघांना लक्षात
मी घेतो ना, मी घेतो ना तुझा व्हिडिओ.
तिघांना लक्षात नव्हती माझ्या मुलांचं, पण माझी सून बाईचं खूप लक्षात राहत आहे. तिने लक्षात ठेवलं आणि आमची anniversary झाली. आम्हाला माहिती नव्हती, तिने सगळं व्यवस्थित पहिलेच तयारी करून ठेवली आणि आमची anniversary गेली तेव्हा आम्हाला घरी जाऊ द्यायची अनुमती ती नाही म्हणत होती आम्हाला जाऊ द्या.
मेन कोर्स लगेच आणताय का?
आम्हाला थांबवलं, आम्हाला सरप्राईज दिली तिने.
आई खूप खुश आहेत, पप्पा पण खुश आहेत.
दीदी आज हायलाइट मम्मी पप्पा देत. मम्मी खूप खुश आहे, मम्मी खूप खुश आहे.
लावून लावून खाल पहिले खा, ग्रेव्ही तिखट लागत.
हम्म छान आहे मम्मी, चांगलं आहे.
तर इथे लहान मुलांसाठी छान प्ले एरिया पण होता आणि विशू आणि अरुण त्यांनी खूप एन्जॉय केलं इथे.
तर झालं आहे आमचं इथे सेलिब्रेशन आणि आता आम्ही निघालो आहे घरी. छान आईस्क्रीम खाल्लं आणि दिवस खूप छान सेलिब्रेट केला. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.